पुण्याच्या भूमी अधिग्रहण प्रकरणाबाबत सरकार आज भूमिका मांडणार. लाडकी बहीण योजना थांबवण्याचाही सर्वोच्च न्यायालयाचा इशारा. काँग्रेसकडनं उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक. मराठवाडा विदर्भासाठी सर्वाधिक प्रतिसाद. 288 मतदारसंघातनं 2500 अर्ज. आंतरवाली सराटीत आजपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. मनोज जरांगे घेणार इच्छुकांच्या मुलाखती. आंतरवालीत गर्दी होण्याची शक्यता. 29 ऑगस्टला निवडणूक लढायची की नाही यावर निर्णय. दिल्लीमध्ये भाजपची शनिवारी मोठी बैठक. वर्किंग राष्ट्रीय अध्यक्षाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. पक्ष सदस्य नोंदणीसाठी ही कॅम्पेन. पूजा खेडकरच्या कुटुंबियांनी कंपनीचा थकीत मालमत्ता कर भरला. पिंपरी चिंचवडमधल्या कंपनीचा लिलाव टळला. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानींवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. सामाजिक कार्यकर्त्याला जमिनीच्या वादातनं आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप. आज पाथरी बंदची हाक. INS विक्रांतच्या फंडामध्ये घोटाळा केल्याची किरीट सोमय्या यांची केस बंद करायला कोर्टाचा नकार. आर्थिक गुन्हे शाखेचा रिपोर्ट कोर्टानं फेटाळला. सभांना 1 लाखाची गर्दी जमवली तरच आमदारकीची उमेदवारी. उदय सामंत यांचं संभाजीनगरमध्ये विधान. म्हाडाच्या सदनिकांचं वितरण संगणकीय सोडतीद्वारेच. अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाचाच वापर करा. म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांचं आवाहन. सर्वजण समान आहेत. बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांचं पहिल्यांदाच हिंदूंना सुरक्षेचं आश्वासन. ढाकेश्वरी मंदिरालाही दिली भेट. पाकिस्तानच्या अर्शद नदीमला सरकारचं 10 कोटी रुपयांचं बक्षीस. भालाफेकीमध्ये ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल दिलं बक्षीस.